हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या लग्न समारंभ चालू होणार आहे, लग्न सराई चालू होणार आहे आणि लग्न सराई म्हटलं की आपण हातामध्ये खूप हातभर बांगड्या घालत असतो. त्याच्यामध्ये आपण पुढे मागे आणि मधल्या साईडला पाटल्या घालत असतो आणि मध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या घालत असतो, बरोबर. त्यामध्ये तुम्ही सोन्याच्या बांगड्यासुद्धा घालत असता. पण तुम्हाला मी आज अशा युनिक डिझाईन दाखवणार आहेत ज्या पाटल्या तुम्ही हिरव्या बांगड्यांच्या मध्ये मध्ये घातल्या तर त्या खूप छान आणि सुंदर असा तुमचा लुक करणार आहेत. तर त्या ज्या पाटल्या आहेत त्या तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पाहायला मिळणार आहेत. सध्या आधुनिक आणि पारंपरिक पद्धतीच्या युनिक डिझाईन केलेल्या, जुन्या पद्धतीच्याच आहेत पण युनिक डिझाईन केलेल्या या ज्या पाटल्या आहेत त्या लग्न समारंभामध्ये सध्या खूप फॅशनमध्ये चालू आहेत. या पाटल्यांमध्ये तुम्हाला जर प्लेन हव्या असतील तर प्लेनही मिळतील आणि डिझाईनच्या हव्या असतील तर डिझाईनच्याही मिळतील. डिझाईनमध्ये अगदी नाजूक डिझाईन केलेल्या सुद्धा तुम्हाला पॅटर्न पाहायला मिळतील आणि भरीव अशा डिझाईनसुद्धा पाहायला मिळतील. बँगल्समध्ये सुद्धा तुम्हाला भरजरी म्हणजे एकदम भरीव अशा बांगड्या आणि एकदम नाजूक अशा बांगड्यासुद्धा पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार त्या बांगड्या सिलेक्ट करू शकता. या पाटल्यांचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही फक्त हिरव्या बँगल्ससोबतच या बांगड्या घालू शकता असं काही नाही. तुम्ही डेली यूजसाठी एक एक बांगडी म्हणजे ही एक एक पाटली तुम्ही दोन्ही हातामध्ये घातली तरीसुद्धा तुमचा लुक खूप छान दिसणार आहे. प्लस तुम्ही लग्न समारंभामध्ये काचेच्या बांगड्यांसोबत या पाटल्या वेअर केल्या तर तुमचा लुक हा रॉयल दिसणार आहे. तर या ज्या डिझाईन आहे त्या तुम्हाला होपसो नक्कीच आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.